नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कृषी क्षेत्रातील कार्याबद्दल 500 शब्दांचा सुंदर निबंध. पुरोगामी महाराष्ट्राचा उल्लेख आला की एका नावाचा हमखास उल्लेख होतो, ते नाव म्हणजेच राजर्षी शाहू महाराज. गरीब जनतेचे आधार, कृषी क्रांतीचे शिल्पकार राजर्षी शाहू महाराज, तुम्हाला वंदन करते त्रिवार, तुम्हाला वंदन करते त्रिवार. आपला भारत देश हा पूर्वीपासूनच कृषीप्रधान देश आहे. बहुसंख्य लोकांचा व्यवसाय शेती हाच आहे. त्यामुळे शेतीचा उद्धार म्हणजे शेतकऱ्यांचा उद्धार आणि पर्यायाने देशाचा उद्धार. हे विकासाचे सूत्र प्रत्यक्षात उतरविणारा राजा महाराष्ट्राने अनुभवला आणि तो म्हणजे लोकनेता राजर्षी छत्रपती शाहू महाराज होते. शाहू महाराजांनी कृषी विकासासाठी केलेले कार्य. इसवी सन 1896 ते 97 आणि 1899 ते 1900 या काळात कोल्हापूर संस्थानात दोन मोठे दुष्काळ पडले होते. दुष्काळावर मात करण्यासाठी व शेतीच्या शाश्वत विकासासाठी करून तथा शेतीला पुरेसा व हमखास पाणीपुरवठा होण्यासाठी 1902 मध्ये सार्वत्रिक पाटबंधारे धोरण जाहीर केले. त्यासाठी त्यांनी पाटबंधारे खाते व इरिगेशन ऑफिसरची नेमणूक केली. त्याचप्रमाणे सिंचन विकासाच्या योजना त्वरित अंमलात आणल्या. नव्या व जुन्या विहिरी, छोटे मोठे तलाव, लहान मोठे बंधारे यांच्या दुरुस्तीची कामे हाती घेतली. तसेच नाल्यामध्ये दगड, रेती टाकून बंधारे बांधले.
या सुविधामुळे कोल्हापूर संस्थानमध्ये कृषी क्षेत्रात क्रांती घडून येण्यास मदत झाली. कोल्हापूर संस्थानातील शेती सुजलाम सुफलाम होण्यासाठी संपूर्ण जमीन क्षेत्र सिंचन क्षेत्राखाली येण्यासाठी राधानगरी धरणाची महत्त्वाकांक्षी योजना उदयास आली. कोल्हापूर जिल्हा म्हटला की समृद्धीची शिखरे समोर येतात. याचे श्रेय जाते ते राजर्षी शाहू महाराजांना. त्यांनी उभारलेल्या राधानगरी धरणामुळे जिल्ह्यातील निम्म्याहून अधिक शिवारे हिरवळीने फुलली आहे. या धरणाला 100हून अधिक वर्ष झाली आहेत. परंतु शेतकऱ्यांच्या मनात या धरणाविषयी अतिशय जिव्हाळ्याची भावना आहे. या धरणाने शेतकऱ्यांचे जीवनमान बदलून टाकले आहे. राजर्षी शाहू महाराज यांची पाण्याबाबतची ही दूरदृष्टी आजही पथदर्शी ठरत आहे. राधानगरी धरण हे राजर्षी शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचे प्रतीक आहे. केवळ भूजलातून पाणी न घेता नद्यांमधील पाण्याचा प्रभावी वापर करण्यासाठी राजर्षी शाहू महाराज यांनी धरणाची संकल्पना मांडली. नद्यांचे पाणी अडवून ते पाणी शेतातील पिकांसाठी उपयोगात आणावे यासाठी सर्वंकष प्रयत्न केले. 1909 मध्ये राधानगरी प्रकल्प हातात घेण्यात आला. शाहू महाराजांनी या धरणावर 1918 पर्यंत 14 लाख रुपये खर्च केले. या धरणाच्या माध्यमातून 600 दशलक्ष घनफूट पाणी अडवले. जलसाक्षरता व जलसंधारण क्षेत्रात आजही मार्गदर्शक ठरावे असे मौलिक कार्य राजर्षी शाहू महाराज यांनी केले.
संस्थानाचा आकार, आर्थिक कुवत आणि तंत्रज्ञानाची उपलब्धता हे लक्षात घेता शाहू महाराज यांनी आखलेली व कार्यान्वित केलेली राधानगरी धरणाची योजना त्यांच्या महत्त्वाकांक्षी आणि दूरदृष्टीच्या धोरणाचे प्रतीक मानले जाते. राजर्षी शाहू महाराजांनी तलाव, विहिरी, बंधाऱ्यांसाठी सहाय्य केले. महाराष्ट्रातल्या इतर भागांप्रमाणे कोल्हापूर संस्थानातही दुष्काळ पडत असे. दुष्काळाच्या काळात मदत करण्याची शाहू महाराजांची भूमिका होतीच, परंतु दुष्काळ निर्मूलनाचा खरा मार्ग शेतीला पाणीपुरवठा वाढवणे असा विचार शाहू महाराज यांचा होता. यासाठी नद्या, विहीर, तलाव या सर्व घटकांचा अवलंब शेती व पिण्याच्या पाण्यासाठी संस्थानात होत होता. 1915 ते 16 या वर्षातील अहवालावरून असे दिसून येते की कोल्हापूर संस्थानात नद्यांमधून 39,783, विहिरी मधून 39,845 आणि तलावांमधून 232 एकर असा एकूण 79,860 एकर क्षेत्रावरील शेतीला पाणी पुरवठा होत होता. तलाव, विहिरी, बंधारे बांधण्यास शाहू महाराज यांनी प्रोत्साहन दिले व मदतही केली. शेतीला व शेतीपूरक उद्योगाला, जोडधंद्याला औद्योगिकतेची जोड देणे गरजेचे आहे असे महाराजांना वाटायचे. त्याकरिता शाहू महाराजांनी उद्योगधंद्यात अभिनव प्रयोग करण्यास सुरुवात केली. कोल्हापूर संस्थानात औद्योगिक सर्वेक्षणाला सुरुवात केली गेली. उपलब्ध साधनसंपत्तीच्या जोरावर कोणकोणते नवे उद्योगधंदे सुरू करता येतील याचा अंदाज घेतला गेला आणि मोठ्या कल्पकतेने संस्थानात औद्योगिक क्रांतीला सुरुवात झाली. अशा प्रकारे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य अनमोल आहे. खरं तर प्रजेला आपल्या तळहातावरील फोडाप्रमाणे जपणारा राजा कोल्हापूर संस्थानाला मिळाला हे त्यांचं भाग्यच. या प्रजाहितदक्ष राजाला माझा त्रिवार मानाचा मुजरा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.